नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या धमाकेदार आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही गावठी सॉंग्स बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या गावठी सॉंग्स खूपच जास्त प्रमाणात यूट्यूबवरती येत आहेत. तर मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्याचे दोन यूट्यूब कलाकार आहेत सर्वात जास्त फेमस झालेले. तर तुम्ही थंबनेलवरनं आणि टायटलवरनं समजलं असालच की आज आपण कोणत्या टॉपिकवरती किंवा कोणत्या यूट्यूब कलाकाराविषयी बोलणार आहोत. तर ते मित्रांनो आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे फेमस आहेत. त्यांचे नाव आहे Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada. तर नितेश बुंदेचे आणि महेश उंबरसाडाचे सर्वात जास्त व्हायरल झालेले 5 सॉंग्स कोणकोणते आहेत आणि नितेशचे सर्वात जास्त सॉंग्स व्हायरल झालेले आहेत की महेशचे सॉंग व्हायरल झालेले आहेत, हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि तुम्हाला बघायला मजा येणार आहे. तर आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि नेहमीप्रमाणे जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. तर चला, जास्त टाईम न लावता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
तर मित्रांनो, 1 नंबरला नितेश बुंदेचं सर्वात जास्त व्हायरल झालेलं सॉन्ग येत आहे गेली होती आई माझी पाणी भराय. या गाण्याने टोटल 19 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता आणि हे गाणं गेली होती आई माझी पाणी भराय हे गाणं आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल झालं होतं. तर दुसऱ्या ठिकाणी Mahesh उंबरसाडाचं सर्वात जास्त व्हायरल झालेलं पहिलं सॉन्ग येत आहे तल्यात पाणी डुलं. या गाण्याने टोटल 21 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि तल्यात पाणी डुलं हे गाणं आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये नंबर 2ला येतं. तर मित्रांनो, नितेश बुंदेचं आपल्या पालघर जिल्ह्यामधलं 2 नंबरला हिट गाणं येत आहे पोरी येशील का बाजारी. या गाण्याने टोटल 9 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि हे गाणं प्रेझेंट केलेलं होतं बबलू पाटील यांनी. तर दुसऱ्या ठिकाणी Mahesh उंबरसाडाचं आपल्या पालघर जिल्ह्यामधलं दुसरं हिट गाणं येत आहे मिलाया येन तुलं. या गाण्याने टोटल 18 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता आणि हे गाणं लिहिलेलं होतं शिवा दिघे यांनी. तर मित्रांनो, नितेश बुंदेचं तिसरं हिट गाणं येत आहे माझ्या मोगऱ्याच्या फुला. तर या गाण्याने 8 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेली होती आणि या गाण्याला म्युझिक दिलेली होती सतीश विषय यांनी. तर दुसऱ्या ठिकाणी Mahesh उंबरसाडाचं तिसरं हिट गाणं येत आहे पोरा फोन नाही केलास. तर या गाण्याने 17 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता आणि हे गाणं पोरा फोन नाही केलास हे गाणं एक तारपा वर्जन सॉन्ग आहे. तर मित्रांनो, 4 नंबरवरती नितेश बुंदेचं फेमस गाणं येत आहे बोरीला बोर पिकलाय. तर हे या गाण्याने पण 8 मिलियन व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. आणि दुसऱ्या ठिकाणी Mahesh उंबरसाडाचं चौथं फेमस गाणं येत आहे पालघरचे बाजार आहे. तर या गाण्याने टोटल 10 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि हे गाणं प्रेझेंट केलेलं होतं अजय चौधरी यांनी. तर मित्रांनो, नितेश बुंदेचं 5 नंबरवरचं सर्वात हिट गाणं येत आहे लाल लाल सावर फुलेली. तर या गाण्याने 7 मिलियन व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत आणि हे गाणं गायलेलं होतं जगदीश पाटील यांनी. तर दुसऱ्या ठिकाणी Mahesh उंबरसाडाचं 5 नंबरवरचं सर्वात हिट गाणं येत आहे चल जाऊ तारपाणाचाय. तर या गाण्याने 11 मिलियन व्ह्यूजचा आकडा हा पार केलेला आहे आणि या गाण्यामध्ये सिंगिंग केलेली होती यतीन वाळण आणि काजल रावते यांनी.
तर मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर Mahesh umbarsada यांचे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे हिट ठरलेले आहेत आणि व्हायरल झालेले आहेत. तर आताच आपण बघितलं की Mahesh umbarsada यांचे गाणे 10 मिलियनवरती, 15 मिलियनवरती आणि 20 मिलियनवरती जाऊन पोहोचलेले आहेत आणि भरपूर असे त्यांचे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल झालेले आहेत. तर दुसऱ्या ठिकाणी जर आपण Nitesh bundhe यांचे गाणे बघायला गेलो तर त्यांचे पण गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे व्हायरल झालेले आहेत. त्यांचे गाणे जर आपण बघायला गेलो तर 10 मिलियनवरती, 9 मिलियनवरती, 8 मिलियनवरती असे त्यांचे पण गाणे व्हायरल झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की Nitesh bundhe यांनी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या आदिवासी गावठी बोलीभाषेमध्ये गावठी शॉर्ट्स फिल्म बनवलेले आहेत आणि ह्या शॉर्ट्स फिल्म आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेल्या आहेत. गोवारी, उसाट, भानगड, भानगड पार्ट 2 अशा प्रकारचे भरपूर असे शॉर्ट्स फिल्म Nitesh bundhe यांनी बनवलेले आहेत आणि ह्या शॉर्ट्स फिल्म आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेल्या आहेत. मित्रांनो, Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada हे आपल्या ॲक्टिंगने आणि कलाकृतीने आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर असे फेमस आहेत. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada यांनी आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूर असे हिट सॉंग्स दिलेले आहेत आणि हे Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada हे आपल्या पालघर जिल्ह्याचे नंबर 1ला येणारे टॉपचे यूट्यूब कलाकार आहेत. तर Mahesh umbarsada आणि Nitesh bundhe कुणाकुणाचे आवडते यूट्यूब कलाकार आहेत नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada यांनी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा सॉंग्समध्ये ॲक्टिंग केलेले आहे. जर आपण बघायला गेलो तर आतापर्यंत त्यांनी 150 ते 200पेक्षा जास्त गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि हे 5 सॉंग्स त्यांचे सर्वात जास्त व्हायरल झालेले हे 5 सॉंग्स आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada कुणाकुणाचे आवडते यूट्यूब कलाकार आहेत ते पण कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
मेरा नाम Shakha है. दिलजले.